आज या ठिकाणी बघा, इथे गर्दीच आहे पण दर्दी पण आहे, याचा मला खूप बरं वाटतं. आणि त्याच्यामध्ये एक अशी अभिव्यक्ती इथे आलेली आहे बरं का, की ती अभिव्यक्ती एकत्र इतका सांगूच शकत नाही. बाजूबाजूला बसून एक आहे सासू आणि दुसरी आहे सून. हा, हे मात्र नाही, एक बाई दुसऱ्या बाईविषयी नेहमी चांगलंच बोलत असते, तुम्हाला अनुभव असेल. जाऊ दे. सासू म्हणजे सारख्या सूचना, सून सूचनेच नका. तेव्हा आज एवढ्या दोन अभिव्यक्ती इथे एकत्र येऊन बसलेले मी बघतोय, मला खूप बरं वाटतं, समजलं की नाही? तेव्हा आता जो मी कार्यक्रम सादर केला, मी तुम्हाला असं आव्हान करतोय, तुम्हाला असं आव्हान करतोय, तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला जर इच्छा असेल, मी व्यक्त केलेले विचार जर तुम्हाला योग्य वाटले असेल तर तुम्ही निधी अर्पण करायचा आहे, आपल्या विवेकजींकडे आणून द्यायचं आहे. त्यातील एकही नया पैसा आमच्यापैकी कोणी कलाकार स्वतःसाठी घेत नाही. तो निधी सैनिकी शिक्षण मार्गदर्शन शिबिराचा दिला जातो, निधी म्हात्रेचा. कार्यक्रम सादर करण्याची संधी आपण मला दिल्याबद्दल मी तुम्हाला तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि जाता जाता एक घोषणा मात्र आज मी देणार. बघा, आज तुम्ही स्वतःचं वय विसरून जायचं ही घोषणा देतात. मी असं म्हणेन, अखंड भारत, तुम्ही एवढंच म्हणायचं, कर के रहेंगे. म्हणाल ना? सुरुवात करूया. अखंड भारत, अशी खणखणीत आली पाहिजे. अखंड भारत सणसणीत आली पाहिजे. शेवटची संधी, पूर्ण श्वास घ्या. अखंड भारत, वंदे मातरम. असं म्हणतात, जीवनात अबला, जीवनात अबला आणि संगीतात तबला अत्यंत आवश्यक. बघा, खरं आहे. तेव्हा माझ्या परदेश दौऱ्यासाठी मी ज्यांना घेऊन गेलो, चालेल ना? तुमची संमती आहे ना?
धन्यवाद.
एक मिनिट. विनायक दामोदर सावरकर यांचं तुम्ही आज मला दोन शब्द आम्हाला आमच्या समोर ठेवले, तर आज सावरकर कसे होते आणि तुम्ही पण कसे आहात आणि तेव्हा भारताचे लोक कसे होते म्हणून त्यांनी आपला भारत जिंकलेला आहे. तर मला अभिमान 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 आहे, तुमचा पण अभिमान आहे. तुमचा या वयामध्ये तुम्ही इतकं बोलता, मला बरं वाटलं, काहीतरी मी घेतलं तुमच्यापासून.
अगदी अगदी खरं सांगतो, मी तुमच्या सर्वांपेक्षा वयाने लहान आहे. माझ्या डोक्यात चंद्रावर तुम्ही घाबरू नका. <laughs> मी तुमच्या वयाने लहान आहे. मी पूर्ण अपंग आहे. मला डावा हात शिवलेला आहे, उजव्या हातात स्टील प्लेट्स आहेत, उजवा हात दंडातून आत घातलाय, उजवा पाय अँकलमधून आत घातलाय. त्यात एक एक मोठा अपघात झाला, सगळं माझी ढोपरं कोपरं फाटली. ती जी मी औषधं घेतली वेळोवेळी, त्यातून माझ्या डोक्यावरचे केस गेले. पण मला तुमच्यासारख्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सादर करायला मिळणं हे मी माझं शतभाग्य समजतो. धन्यवाद.
विनायक दामोदर सावरकरांची पत्नी, मी जव्हार गावामध्ये जन्म घेतले, जव्हारची त्यांची पत्नी आहे, बरोबर आहे?
चिपळूणकर, चिपळूणकर.
चालू आहे ना? आवाज गेला जाऊ दे.
अ, बघा, आपण अ, निमंत्रित केले अ, श्री अ, सचिन सरांना आणि ते आले. आणि तुमचा आज कार्यक्रमाला आपला उदंड प्रतिसाद सगळ्याचा मिळाला आहे. आमचे एवढे लोक अ, येत नाहीत, परंतु तुमचा कार्यक्रम आहे असं आम्ही व्हॉट्सअपवर टाकलं आणि त्याला प्रतिसाद देऊन आज जवळजवळ सत्तर एक लोक इथे हजर आहेत. म्हणजे बा- इथे तर बसलेत, पण बाहेर अजून अ, भरपूर लोक बसलेले आहेत. आणि अ, आपण अतिशय चांगला कार्यक्रम सादर केला त्याबद्दल अ, आम्ही आमच्या संस्थेमार्फत छोटंसं शाल आणि श्रीफळ देऊन आपला सत्कार करतोय. मी आपल्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांना शाल, श्रीफळ अ, कसे ब- येतात तुम्ही, चालेल तर बस चालेल.
दादा एक मिनिट. दादा, दादा, या बाजूला, या बाजूला या. इकडे होतो. हा. इकडे या. इकडे बघा दादा, इकडे बघा.
Mike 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 mike
mike चालू नाही, बॅटरी लावून.
नाही गेला, बॅटरी लावून जाईल.
असंच बोला काय बोलायचं.
विचार नाही केला.
यानंतर आपले दोन सभासद ज्यांचे आज वाढदिवस आहेत असे आज आता आलेले आहेत. मी विनंती करतो आशा चौधरी यांना, त्यांनी आतमध्ये यावं आणि श्री चौधरी आणि सौ चौधरी त्यांनी आत यावं आणि अध्यक्षांनी त्यांना श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करावा. मी उपाध्यक्ष वाघमारे साहेबांना विनंती करतो की त्यांनी चौधरी स्वतःराम यांचा सत्कार करावा. विवेक, विवेक, प्लेट भरा बेटा, प्लेट प्लेट भरायला घे.
आज आज
भाभी कुठे आहे?
भाभी हसेनला येऊन थकली आणि आम्ही नाही बसवलाय.
हॅपी बर्थडे. हा
Happy birthday, happy birthday, happy birthday to Chaudhari.
Chaudhari वर्ग.
हा चौधरी.
महान मंगले शिवपदे.